नेर तालुक्यातील खोलापूर येथे पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून पत्नीचा कुऱ्हाडीने वार करून पतीने निर्घृण खून 25 जुलै रोजी सकाळच्या सुमारास केला असल्याची घटना उघडकीस आली. खोलापूर येथील रहिवासी मोहन राठोड वयवर्ष 55 हा पत्नी कमला राठोड वयवर्ष 50 हिच्यावर नेहमी संशय घेत होता. अशातच रात्री दोघात भांडण झाले आणि सकाळी अंदाजे 7 वाजताच्या दरम्यान दोघेही शेतात जाताना खोलापुरी ते डोमगाव रस्त्यावर मस्कामाईच्या ओट्याजवळ वाद सुरू असताना मोहन राठोड याने हातातील कुऱ्हाडीने कमला राठोड हिच्या डोक्यात आणि पाठीवर तसेच पोटावर निर्घृण वार करून खून केला. खून केल्याची तक्रार खोलापूर येथील पोलीस पाटील सुभाष चव्हाण यांनी नेर पोलीस स्टेशनला सकाळी 9 वाजता दिली. आरोपी मोहन राठोड वयवर्ष 55 याच्यावर भादवी 302 कलम लावण्यात आली असून अटक करण्यात आली आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी आदित्य मिलखेलकर, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण जाधव, दीपक बदलके, पोलीस उपनिरीक्षक गणेश हिरुडकर करीत आहेत.
ग्राम खोलापुरी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथे एक महिला नामे कमला मोहन राठोड हिचा तिचा पती मोहन सोमला राठोड याने अनैतिक संबंधाच्या संशयावरून तिला कुऱ्हाडीने डोक्यावर, पोटावर, पाठीवर वार करून जीवानिशी खून करण्याचे नक्की कारण हे दोघांमध्ये अनैतिक संबंधाचा वाद, या संशयावरून नेहमी वाद होत होते आणि त्याच वादातून आज सकाळी दोघे शेतात जात असताना आरोपी मोहन याने कमला हिचा खून केला. त्यावरून आम्ही पोलीस पाटील यांची फिर्याद घेऊन कलम 302 भांदवी अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करून पुढील तपास करीत आहोत.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.